लाडू
खाणार काय?
छान वाला
गरम आहे पण आज ना.
गरम गरम पटापट बोलतील उलट.
ते बाय म्हणते.
आणि मंडळी आता वाजलेले आहेत आठ. जेवायला घेतलं आहे मी. माझ्यासाठी आईने बनवले तांदळाची भाकरी आणि आज कंटोळीची भाजी. तर आता मस्त कंटोळीची भाजी खाते मी. जेवून घेते पहिला, त्या पोराला देऊन घेत दिले, नंतर मग बोलते तुमच्याशी. काय बोलतंय काय बोलतंय परत बोल.
तुम्हाला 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 तू मम्मीशी नाही, तू मम्मीशी ऐकणार का नाही? नाही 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 ये ये ये.
काय बोलला तू? हा तू काय बोलला? बबडू माझा हा एवढा चॅप्टर आहे ना. मी बोलले आता जागा होता तर मी बोलले की बबडू दादा झोपला, तू झोपत नाही, तू झोपत नाही, दादा झोपला, लगेच झोपला. पण मी आता ना रव्याचा लाडू घेतला नंदिनी वहिनी बनवलेला आणि एक मेथीचा लाडू आहे काकी. काय बोलतंय काय बोलतंय परत बोल.
तुम्हाला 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 तू मम्मीशी नाही, तू मम्मीशी ऐकणार का नाही? नाही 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 ये ये ये.
काय बोलला तू? हा तू काय बोलला?
तोंड उघडलं होतं तर तोंड उघडलं होतं तर ऐकणार बोलला.
गौरांश बाबू झोप, दादाचं ऐकू नको. बाबू झोप, दादाचं ऐकू नको.
बाबू तू ना म्हणलं उठला ना मम्मीच नाही ऐकून
हा
तर मग मी तुला ना
आता मी शिराचा नाश्ता करते दोघं पण.
माझ्या पैशांनी ना लई सारेला खेळणे घेणार
अरे बाबा अरे बाबा, धमकी देतोय का दादा? धमकी देतोय चोनू तुला? का बोलतोय?
नाही, धमकी नाही दे.
हा काय बोलला मग? झोपू नको, मम्मीचे ऐकू नको बोलतोय है ना सोनू?
बघ बाबू, मी तुला ना बाबू मी तुला ना
शिऱ्यात बसशील त्या, तिकडं बस.
पिल्लू बाहेर काढ, हे काढायचे का?
नको ठेव, थंडी वाजते त्याला.
इथं ठेव, इथं ठेव.
दादाच्या ऐकू नको हा बाबडू.
ए पिल्लू पिल्लू, अ, अ, तू माझं ऐकणार का मम्मीचं ऐकणार?
माझं. गुड बॉय आहे तो.
कोणाचं नाही.
माझं ऐकणार आहे ना बबडू?
माझं ऐकणार का मा?
हा. नाही, दादाचं नाही ऐकायचं. दादा काय सांगतोय? झोपू नको.
बाबू माझं ऐकणार तुला, मग मी तुला ना लय शाळेला खेळणी देणार.
वरती बघ. हा.
बाबा खेळतोय खेळतोय. काय तुला खेळणी नको ना? खेळणं नको, खेळणं नको, कोणाची पण नको ना?
नको आम्हाला खेळणे. नको. नको.
कोणाच पण नाही ऐकणार ना तू? कोणाचं ऐकणार?
मम्माचं.
ये दादाच. एवढं मोठं तोंड तर मी तू.
हा चल चल ये खा चल लवकर. त्याला पण औषध देते.
मी मी पण एवढूस तोंड उघडायचं.
चल ये. हॅलो गुड आफ्टरनून मंडळी, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आत्ता व्लॉगला सुरुवात केले. पाठची क्लिप बघितली असाल. गौरांश आणि हा बाळ खेळत बसलेला सकाळी मस्तपैकी. थोडंसं ऊनसुद्धा दाखवलं, बाहेर नेलं एकदम दोन मिनटं आणि मग डोळेच नव्हता उघडत आणि ऊन पण येत नाही आता. आता पण आलाय, पण गरम होते मरणाचं, ढीगभर गरम होते. आता गौरांश सुद्धा गेला स्कूलला. आज त्याची स्कूल आहे बारा ते साडेतीन. तर आता भाऊ गेलेत, आता आले सोडून. तर मी सुद्धा आराम करते थोडासा. कपडा बांधायचा आहे अजून पोटाला, जेवायचं आहे. तर झाड वगैरे मारून झालंय. एवढं गरम होतंय ना भयंकर. तर ब्लॉगमध्ये बबडूच्या दादा कशा बोलतो? बबडू रडायचं नाही, बबडू बबडा रडायचं नाही. दादाला बघायला लागेल दादा कुठे आहे अजून. तर जरा फ्रेश झाले मी. आणि हे बघा याचा रडायचं चालू आहे. वाजले सहाला दहा मिनटं बाकी आहेत अजून. आज काय नाही व्लॉग शूट केला मी, काय नाही, मस्त दुपारी आराम केला मी, झोपली. नंदिनी वहिनी आल्यात आता, त्या लाडू बनवतात ताईंना उद्या न्यायला. आखाड महिन्यात येतात ना, तर यासाठी ताई आलेल्या आहेत घरी. का आल्यात ताई आत्ता? तर याचं उत्तर आहे की आखाड महिन्यात येतात म्हणून आखाडच बोलतात त्याला. इथं दुसरं कोणता महिना बोलतात काय माहिती नाही, आषाढ महिना का आखाड महिना काय माहिती. पण त्याच्यात नवीन लग्न झाल्यावर जातात माहेरी थोडं चार पाच दिवस, म्हणून मग ताई आल्या. ताई अण्णाला गेलेले भाऊ.
तर आता उद्या जाणार आहे, उद्या संडे आहे. बबडू काय झाला बबडू? बबडू तर एवढा डॅमेज झालाय ना, रात्री बरोबर दोन अडीच तीन वाजल्याशिवाय झोपत नाही. आणि तो जो झोपेल ना तो मग एक वेळा दोन वेळा सुटतो, मग नंतर काय उठत नाही. मग मला झोप भेटे, पण ती त्याच्या अगोदरची झोप असते ती भेटत नाही मला. तर तो जवळजवळ अडीच तीन वाजवतोच वाजवतो झोपता झोपता. पिणार, परत सुसू करणार, परत पिला की अजून लागतं, <laughs> असं म्हणजे चालूच असतं त्याचं तीन वाजेपर्यंत. आता कसं ऐकतोय आहे ना सोनू, बोलायला लागतं त्याला, बोलायला ना गप बसतो, खुळखुळा वाजवला काही ऐकत बसतो. अरे बबडू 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 का करतो बबडू? बबडूला झोप आले आहे ना. दृष्ट काढायचे, हे दोन टाइम दृष्ट काढतो, तर संध्याकाळची बाकी आहे काढायची. हे ना छनू, हे ना छनू, हां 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 हां, सारखी भूक लागते, सारखी भूक लागते बघ. हात चाटायला येतात. नंदिनी वहिनी मेकिंग लाडू, रव्याचे लाडू,
हे सोला सोल
वेलची,
सासूला घासूस घालतीस का घालती?
खोबरं भाजलंय ना, खोबरं भाजून वाटायचं, रवा भाजला.
थोडा थोडा भाजायला तुला जास्त भाजला.
हा, आमची कढई स्वच्छ केले मस्त बघा, रवा भाजून मस्त केले, मला आवडले माहिती आहे का. बघा इथं काय केलंय हो नंदिनी वहिनी? आओ हे काय केलंय? रवा भाजले आणि
रवा खोबरा हे आपलं काय करतो
खोबरा, याच्यात खोबरं नाही टाकलं तुम्ही, हे काय टाकलं आता? खोबरं मनुका आणि ते खोबरं होतं का?
ए नाही म्हणू के खोबरा हा
रवा भाजून मनुका खोबरा भाजून हे असं.
खोबरा एवढा नाही भाजी एवढा भाजीत नाही कढईमध्ये झाला लगेच.
हा
थोडा थोडा भाजायचा ग, खराब होतात ना लाडू म्हणून.
अच्छा, खोबरं भाजून टाकलं याच्यात.
आता वेलची कर म्हणा
हम्म, झोपायला चालेल.
आता वेलची कर आणि बारीक करून दे.
आता काजू बद काजू बदाम टाकायचे असतील ते आणि वेलची.
आणि बारीक करी बदाम बारीक कर, बदाम कर बारीक. पलीकडे कुठं ठेवला मी? होय म्हणाली पलीकडे कुठं ठेवला मी ह्याचा?
हा काय माहिती.
रव्याचा.
आता बघा याच्यात टाकलेला आहे काय पिठी साखर वाटून,
हम्म हम्म कुठे टाकलं साखर मी?
साखर. नंदिनी वहिनी जरा सरभरीत झाल्यात <laughs> घरी जायच्या नादामध्ये.
तर काय जास्त गोड गोड नको ना.
जास्त गोड नको आहेत त्यांना, नको ना?
मी काय बोलते, घरी जायचं जास्त टाकू नका, डायरेक्ट झोपा.
मीडियम असले की छान लागतात.
थांबा तिथं, बंद करा.
आता माझं पाणी गरम करते.
बंद करा ना तो.
गावठी गावठी म्हणतात.
नाही नाही, अहो तो गा तो गावठीच होता.
हा
हा पिशवीतला नाही का भेटतो, तो आहे तो
हे पिशवीतला नाही.
कुठला
पिशवीतला आहे यो, मीच टाकलाय.
कुठला?
डालडा मिसतील ना?
हा फ्रीजमधला नाही तो.
फ्रीज मधला. हा फ्रीज, अरे फ्रीज
मग तुम्ही केला नाही काय मिक्स?
याच्यात साखर मिक्स केले.
मिक्स केलाय तुम्ही?
कुठं मिक्स केलाय त्यात कुठं? आता वळणार लाडू. तुम्ही काय बोलता, बांधणार ना?
हा
बांधणार बोलता ना?
हो हो, तिकडे तिकडे बांधले.
लाडू वलतात, वलतात पण बोलता ना?
हो वळतात वळतात. हो म्हणजे लाडू बांध, लाडू वळ.
कोणाकडं वा बांधतात पण बोल.
तुझं झालं का मला सांग, मग मी भाजी टाकते.
चला तिकडं बांधतात, वळतात त्याला बांधतात.
जरा येत नाही, फक्त जरा कमी पडलं ना हे डालडा थोडस गरम करून आणून घेते.
हम्म. याने त्या दिवशी मस्त कंटोळे आणलेले थोडीशी, त्या दिवशी बनवले थोडीशी. आता मला हा नाही कडू लागतात मग मला असे आवडतात.
बिया काढली, बिया उलट खायच्या असतात, चांगल्या लागतात त्या. हा पण चांगल्या लागतात ग. हे आमच्या रानात भेटतात हा, हे हे रानात भेटतात.
पण हे कांदा वगैरे टाक. हा मग यांनी तिकडून आणले, खाडीवरून, खाडीवरून आणले
कुठून? हा रानात भेटतात ती, तोंडासारखी लागतात.
त्यांनी. काढली अर्धी बनवली आईने त्या दिवशी. छान लागते, मला आवडते भाजी वापर नुसती, पण त्या कांदा वगैरे असला ना मग तेच तर आहे ना.
हम्म मला पण चांगलं लागतं, चांगली लागते. पण तुला कांदा खाय नाही ना,
आता एवढी इच्छा होते ना माझी खायची. ही अशी सुकी मच्छी ना, ती आता आईने आम कर्दी बनवले ना, तेल कांदा मला आवडते.
खा मला थोडे दिवस, तीन महिने थांब. आता एक महिना गेला ना, गेला का एक महिना?
आता नऊ तारखेला होईल एक महिना.
अजून दोन महिना
नाही नाही, दीडच महिना. दीड महिन्यात मी थोडं थोडं खाणार, एवढं एकदम मसालेदार नाही, थोडं थोडंसं एवढं एवढंसं मसाला पहिला चालू करणार. त्याला चांगलं पचत असेल तर मग खायचं, नाही तर नाही.
जरा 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 हा हा
पहिला आता बाळाचा विचार, मग आपला विचार आहे ना.
हम्म. बरोबर.
आई झाल्यावर याच असतंय, पहिला पोराचं बघायचं मग आपलं बघायचं. आता काय करायला ठेवलं?
आई आई किती वेळ आली होती?
आई आलेली आता संडेला. तूप गरम करायला ठेवलंय, मग त्याच्यात हे टाकणार का पीठ, रवा?
आता वत्ती, हा वत्ती त्याच्यात आणि ढवळ
अच्छा, याच्यात होत ना तुम्ही? हां, तर तूप गरम केला की याच्यात ओतायचं, मिक्स करायचं आणि मग वळायचे लाडू.
आपल्या फॅनवर जाते आता मी.
लाडू
खाणार काय?
छान वळला.
गरम आहे पण आज ना.
गरम आहे, गरम पटापट वलतील उलट.
मग ते बाय मग ते गरम ते ह्याचं काय घेशील हाताला, मग आता चिकट, मग म्हणून मग म्हणतात मरू दे.
गुलाचे गुल जास्त गरम.
हो.
लग्न झाल्यापासून जो न बोलणारा पण बोलतात बाबा कशी आहेस, बाबा कशी आहेस, बाबा कशी आहेस.
चिनी.
एकदा लग्न झालं ना.
अशा पटापट बोलतात.
लाडू म्हणतात, लाडू लाडू म्हणतात.
बघा नंदिनी वहिनींनी लाडू
हा,
वळले
रव्याचे लाडू आहेत
बारकाले झाले बारकाले
रव्याचे.
रव्याचे.
आ
बारकाले झाले.
हम्म, बरोबर. हा कशामुळं कशामुळं
हो, हे बघा, हे बघा सारण. हा, <laughs> मोदीला भिजवला.
मोदी दिसला काय? मोदीच तोंड भाजून झालं.
ते तोंडावर ठेवा मोदीच्या.
पण ते चुकून दोन.
गरम आहे.
लाडू सगळं करताना ना काकूंची आठवण येते.
हा,
लाडू
मोठा
लाडू बिडू
तिकडं बघ.
मोठा फेकून
करताना काकूंची.
सगळं सगळं करताना त्यांना पण येते हा.
मारू.
हा आहे ना. बोललात का मी काय बोलले याच?
कधी?
नाही, वहिनी आहेत या.
यांच्यातच आठवण
काकूंच्या
हा, इथं विसरून गेली.
बोला.
काकूंच्या सुने या काय काकूंच्या सुने.
हा हा, आता मला आठवण करा.
हा
अरे हजार विचार मनात तर मी विसरून गेला.
हा, येतात ना त्या.
आता तू बोलते आठवण पडलं.
पहिला काकू यायची, पहिला काकू यायची, काकूंबरोबर या यायच्या
इथं आलं का नंदिनी वहिनी फ्री होतात एकदम, है ना,
हा मग
ना वहिनी.
बोलायला विलायला.
बाकीच्या
आता काकू
मी
आता आम्ही
नाही, काकू वारल्या ना,
बोलले लवकर या आज, तर आल्या नाही लवकर.
ए तुझा तू आली असती आ- म्हणून लवकर जरा उठली तू लवकर का उठली?
मग ह्या येतात. हो, हा, <laughs> या येतात.
तू लवकर उठत नाही ना, पण काय केला.
हा, हे बघा काय बोलतात.
दुपारी
हा बरं आहे ना.
Is ready. आणि हे बघा कसे चिक्कू दिसतात, एकदम टेस्टला मस्त झालेत आहे ना. चिक्कू वाटतात का नाही नंदिनी वहिनी?
हो, चिकू चिकू सेम कलर.
सेम. आता मोजायचे कसे?
असं गोल गोल.
आता मोजतो आम्ही किती झालेत.
एक ना इथून ना.
आणि मंडळी आता वाजलेले आहेत आठ. जेवायला घेतलंय मी. माझ्यासाठी आईने बनवले तांदळाची भाकरी आणि आज कंटोळीची भाजी. तर आता मस्त कंटोळीची भाजी खाते मी. जेवून घेते पहिला, त्या पोराला देऊन घेत दिलंय, नंतर मग बोलते तुमच्याशी. तर आईने ना मस्त खाडीची कोलबी आणले. हा हे बघा टाकले फ्राय करायला. असं बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि काय आणलंय
एवढूस डॉल्फिन ना, एवढूस डॉल्फिन ना, एवढे मोठे मासे
अजून काय? हा निवटा, एक निवटा भेटलेलं तर ते ते टाकलेलं फ्राय करायला. मस्त कोलंबी आणले खाडीची, जिली कोलबी बोलतात, जिले कोलबी.
हो ना. आपण ना एवढूस डॉ लय सारे ना एवढूस डॉल्फिन पकडते आणि ना साबणला घ्यायचे आणि माझ्या ना नदीमध्ये टाकायचे, माझं ना स्विमिंग पूल मध्ये टाकायचे.
आता वाजले पावणे दहा. दोघं गेलेत आंघोळीला, एक खाडीवर गेलेले, भिजून आलेत म्हणून त्यांना बोललो आंघोळी करा पहिला, मग जेवतील ते सुद्धा. आई बाबा सुद्धा जेवायला बसले, त्याची बडबड चालले बाथरूममध्ये.
तिथं ना तिथं ना मी ना त्यांना पण आंघोळी कर, त्याच्यावर पण पाणी टाका अजून अ, ते पण मा- ते पण ते पप्पा
बाळ मस्त परत दूध पिऊन झोपलाय. चार्जिंग होते बाळाचे रात्री जागायला.
हे बघा, एकदम एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम मोठा अ, मासा असतो. अजून ना त्याच्या डोक्याला होल असतो. अजून ना तो ना एकदम मोठा ना अ, पाणी.
गडबड बघा. बबडू माझा हा एवढा चाप्टर आहे ना, मी बोलले आता जागा होता तर मी बोलले की बबडू दादा झोपला, तू झोपत नाही, तू झोपत नाही, दादा झोपला. लगेच झोपला पण. मी आता ना रव्याचा लाडू घेतला नंदिनी वहिनी बनवलेला आणि एक मेथीचा लाडू आहे काकीने माझ्या बनवलेला. ते दोन लाडू खाते. वाजले तर अकरा अकरा वाजून पाच मिनटं. आणि गौरांश झोपलाय, बड बबडा झोपलाय आमचा. हे लेट जेवले म्हणून राऊंड मारायला गेले आता. तोपर्यंत मी लाडू खाऊन घेते, भूक लागते ना. खोकल्याच्या पुढे तर काय बोलायला नको, एकदम वैताग आला खोकल्याने. एवढे छान झालेत ना लाडू, मस्त भाजून वगैरे घेतले त्यांनी आणि बोलवलं की येतात बिचारे. आणि तसे ते बांधायचे, ओलायचे. I hope तुम्हाला आवडले असेल रेसिपी. कोणाला ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. चलो मंडळी, मैत्रिणींनो, आता आम्ही झोपतो. वाजलेत पावणे बारा, बारा वाजले काय हो? हा, माझा बबडू पण झोपलाय. सव्वा बारा वाजले. माझा बबडू सुद्धा झोपलेला आहे. आणि हे मस्त आपले फोन घेत घेतलाय, चालले टाइमपास. आज कसं काय माझा बबडू लवकर झोपलाय. आता मी पण झोपून घेते. बाळ झोपलं की आईशीने पण झोपायचं, बापाने पण झोपायचं असतं. तर बाप बघते फोन. हा, त्या टेडीला बघा कसा टाकलाय उलटा, डोक्यावर पाडलाय. काय हो, टेडीला कसा पाडलात बघा, तिकडं बघा. चलो, हा व्लॉग इथं सेंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय. अरे बाबा, हां.